अनिल देशमुखांनीच मला बोलवलं आणि त्या बैठकीत आम्ही एकमेकांशी चर्चा केली समित कदम यांचा मोठा गौप्यस्फोट माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि राज्याचे विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत ईडीच्या कारवाईपासून वाचण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मला प्रस्ताव दिला होता समित कदम या व्यक्तीच्या माध्यमातून फडणवीस यांनी मला निरोप पाठवला होता असा दावा अनिल देशमुख यांनी केला होता आता हा दावा खोटा असल्याचं समित ददा कदम यांनी सांगितलंय मी एका पक्षाच्या राज्याचा अध्यक्ष आहे मला अनेक राजकीय नेते ओळखतात पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून अनेक राजकीय नेते मला बैठकीसाठी बोलवतात अशाच प्रकारे एका बैठकीसाठी अनिल देशमुखांनी मला बोलवलं होतं असा दावा समित कदम यांनी केला आहे समित कदम यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला त्यावेळी ते बोलत होते दोन हजार सोळापासून माझा जनस्वराज्य शक्ती हा आमचा स्वतंत्र पक्ष आहे मी त्या राज्याचा अध्यक्ष आहे आम्ही एन डी एचे घटक पक्ष झाल्यानंतर बै पक्षाच्या कामानिमित्त आम्हाला वेगवेगळ्या बैठकीत निमंत्रण दिलं जातं पंतप्रधान मोदींपासून ते राज्यातील विविध बैठकींसाठी बोलवलं जातं त्यात फडणवीसांची भेट होते आणि त्यासोबत इतर पक्षातील नेत्यांची सुद्धा भेट होते त्यामुळे त्यांनी मला बोलवलं होतं अनिल देशमुख यांच्यासोबत झालेल्या बैठकीत आम्ही एकमेकांशी चर्चा केली त्यावर त्यांनी तुम्हाला टीव्हीवर बघतो तू दिल्लीला अमित शहाना भेटतात त्यांच्याशी तुमचे संबंध आहेत मोदींना तुम्ही भेटता त्यांच्याशीही तुमचं सलोखा आहे राज्याच्या अनेक बैठकीत तुम्ही दिसता फडणवीस आणि इतर नेत्यांसोबतही तुम्ही दिसता त्यामुळे तुमच्याशी मला संवाद करून काही मदत होण्यासारखं का असेल तर करायची आहे याबद्दल आमची भेट झाली होती असा दावा समित कदम यांनी केला आहे मी कालच आपल्या माध्यमांच्या माध्यमातनं त्या ठिकाणी माझं जे मत आहे ते त्या ठिकाणी सांगितलं आहे आज मी बघितलं मागाशी की त्या ठिकाणी देशमुख साहेबांनी टी व्हीवरती माझे देवेंद्र फडणवीस साहेबांचे असलेले फोटो त्या ठिकाणी दाखवले तर ह्यामध्ये नवीन काय नाही आहे फेसबुकवरती इंस्टाग्रामवरती जे सोशल मीडियावरती माझे फोटो आहेत तेच तिने दाखवले काय तर फार मोठे डिटेक्टिव्हरी गेल्यासारखा का काय तो प्रश्न नाही आहे हे सगळ्या जग जाहिरात वर्तमानपत्रात आलेले आहेत गेले दोन हजार सोळापासून जनसुराज्य शक्ती हा आमचा स्वतंत्र पक्ष आहे मी त्याचा राज्याचा अध्यक्ष आहे आणि आमचं पक्षाच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला ह्या एन घटक पक्ष झालो त्यावेळेला आम्हाला वेगवेगळ्या विषयांसाठी आम्हाला त्या ठिकाणी बैठकीत आम्हाला सगळीकडे निमंत्रण दिलं जातं आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींपासनं ते त्या ठिकाणी राज्यात होणाऱ्या वि विविध बैठकांसाठी आमचं त्या ठिकाणी आम्हाला बोलवलं जातं त्यामध्ये फडणवीस साहेबांची भेट होते इतर सर्वच पक्षाच्या नेत्यांची भेट होते त्यामध्ये असं काय तर फार मोठं सांगितल्यासारखं काय मला वाटत नाही आहे की ज्या गोष्टीला फार मोठी चर्चा करणं आणि त्या बाबतीत सारखं सांगणं असं काय फार मोठा विषय मला तो वाटत नाही आहे आणि फोटो हे काय सगळे जग जाहीर आहेत आणि सांगली मिरजेत काय राज्यामध्ये मी एका घटक पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे त्यामुळं मला ह्या राज्यामधले सगळे राजकीय नेते ओळखतात आदरणीय देशमुख साहेब त्या ठिकाणी विसरलेले आहेत त्यांना नागरिक पुरवठा मंत्री असतानापासून मी माझी त्यांची ओळख आहे देवेंद्रजी फडणवीसांची माझी नंतर ओळख झालेली आहे ज्यावेळेला या राज्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये घटक पक्ष म्हणून सामील झालो त्यावेळेला त्याच्या आधीपासून या देशमुख साहेबांची माझी ओळख आहे आणि त्यामुळंच त्यांनी मला बोलवलं की बाबा तुझं कायमच आम्ही टी व्हीवरती आणि वर्तमानपत्रात बघतो की तू दिल्लीला या आदरणीय अमितभाई भाई भेटता त्यांच्याशी तुमचे संबंध आहात त्यानंतर प पंतप्रधानांच्या बैठकीमध्ये तुम्ही असतात त्याबरोबर ह्या राज्याच्या या सगळ्या बैठकीमध्ये तुम्ही असतात देवेंद्रजींबरोबर आपण दिसतात भाजप आणि इतर पक्षाच्या सर्व नेत्यांबरोबर आपण दिसतात त्यामुळं मला त्या ठिकाणी वाटलं की तुमच्याशी मला हे संवाद करून काय मदत होण्यासारखा का असेल हा त्यांनी सांगितलेला विषय होता त्यामुळं त्यामध्ये त्यांनी ते सारखं सांगणं हे काय मला त्यामध्ये अर्थ आता वाटत नाही आहे आणि मला तर एवढंच सांगायचं आहे की हे सारखे एकच फोटो दाखवणं आणि त्यावरती चर्चा करणं आणि संबंध आहेत संबंध आहेत सांगणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की त्यांचा उद्देश ह्या त्यांच्या बाबतीत काय झालं यापेक्षा तीन वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातनं त्यांनी हे तीन वर्षानं मांडलेला जो विषय आहे ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतो आहे की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल याचा प्रयत्न मला निश्चित रात्री यातनं दिसतोय दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाही आहे आणि आता हा विषय रटाळा झाला सारखं तीच चर्चा तीच चर्चा आता अनिल देशमुखांचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काही शब्द नाहीये ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली